नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, BHARAT NEWS 44, बातमी तीही बिनधास्त. 11 सप्टेंबर 2025 रोजी मुंबई येथे सह्याद्री अतिथीगृहावर आमदार सुलभाताई गायकवाड व भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांची रामदास दादा म्हात्रे व माननीय सरपंच समीर भंडारी यांनी पुन्हा भेट घेतली व करवले गावाच्या विविध विकास कामांसाठी मुंबई महानगरपालिकेकडून संपादित केलेल्या जागेमधून 10 एकर जागा परत ग्रामपंचायतीस करवले गावाच्या विकासासाठी मिळावी यासाठी चर्चा केली. तदनंतर लगेचच महसूल मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या कोकण विभागातील महसूल खात्याच्या आढावा बैठकीत आमदार सुलभाताई गायकवाड यांनी सदर प्रश्न उपस्थित केला असता मंत्री महोदय बावनकुळे साहेबांनी ताबडतोब प्रांत साहेबांना उद्याच ग्रामपंचायत कार्यालयात मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसह भेट घेऊन 10 एकर जागेच्या सर्वे नंबरची स्थळ तपासणी करून प्रस्ताव लवकरात लवकर पाठवण्याचे आदेश दिले. त्यानंतर दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी प्रांत साहेब विजयानंद शर्मा, तहसीलदार अमित पुरी साहेब, गटविकास अधिकारी अंबरनाथ, मुंबई महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी यांनी ग्रामपंचायतीस भेट देऊन ग्रामस्थ व ग्रामपंचायत बरोबर चर्चा केली व स्थळ पाहणी केली. यावेळी सरपंच सुनीता रामराज चिकणकर, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, ग्रामस्थ चंद्रकांत पाटील, त्रिंबक साळवी, माजी सरपंच आशा नरेश पाटील, विजय पाटील, रफिक शेख, रौफ शेख, संतोष वाघे, बाळाराम वाघे, भूषण पाटील, कांताबाई पाटील, विश्वा पडवळ, संदीप पाटील व अनेक ग्रामस्थ उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS 44, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.